मित्रांनो, सूर्यदेवाचं नुकतंच काही वेळापूर्वी दर्शन झालेलं आहे.
श्री जरंडेश्वर प्रसन्न.
हे जवळपास वीस वर्षापासून रोज जरंडेश्वराच्या वरती डोंगरावरती येत असतात.
तब्येतीत फरक आहे, त्यांना एवढंच मेंटेन ठेवली आहे.
दुसऱ्या दिवशी कधी वर जातोय असं म्हणजे.
आज मी एकटा चालवतो या ठिकाणी, पण खूप भारी वाटलं आज.
सकाळी ठीक सात वाजता जरंडेश्वरच्या दिशेने जाण्याचा प्रवास सुरू झाला. रविवारचा सुट्टीचा दिवस म्हटलं की नेहमीप्रमाणे खंबाटकी घाटामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहनकोंडी दिसून येते. यामधूनच वाट काढत मी पुढे जात होतो. तेवढ्यात एका व्यक्तीने हात दाखवत मला लिफ्ट मागितली.
बसले का?
महाराष्ट्रातील विविध ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सर्वांनी subscribe नक्की करा. पुढे जाताना असं समजलं की जी व्यक्ती माझ्या मागे बसलेली आहे ती व्यक्ती पुढे बंद पडलेली बस दुरुस्त करण्यासाठी निघालेली आहे.
ही गाडी का? चला.
त्यांना बसजवळ सोडलं आणि घाटात असणाऱ्या दत्त महाराजांचे दर्शन घेऊन पुढच्या प्रवासाला निघालो.
कार्ड पेमेंट आहे ना?
वेळे या ठिकाणी असणाऱ्या पेट्रोल पंपावर गाडीमध्ये पेट्रोल टाकलं.
मित्रांनो, सूर्यदेवाचं नुकतंच काही वेळापूर्वी दर्शन झालेलं आहे आणि डाव्या बाजूला हे आपण बघू शकता की हा नजारा किती सुंदर आहे.
जवळपास एका तासाच्या प्रवासानंतर satara शहरामध्ये पोचलो. satara कोरेगाव मार्गावरील संगम माहुलीचा निसर्गरम्य परिसर पाहून मन अगदी प्रसन्न झालं. त्रिपुटी गावाच्या पुढे असलेल्या भिवडी गावामधील भव्य अशा हनुमानाच्या मूर्तीचे दर्शन घेऊन जरंडेश्वरच्या दिशेने निघालो. पुढे जांबवरून जरंडेश्वर डोंगराच्या पायथ्याकडे जावे लागते.
या वाटेने मंदिरापर्यंत जाण्यासाठी सर्वात जास्त गर्दी असते.
मित्रांनो, आपण पोहोचणार ते तर हा असा थोडासा कच्चा रस्ता आहे, सावकाश जावं लागतं. फक्त अशा रस्त्याने गाडी घसरण्याची शक्यता राहते ना थोडीशी. आणि समोर आपल्याला पाहायला मिळतो ते जरंडेश्वराचा डोंगर.
jarandeshwar satara जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यात उंच डोंगरावर वसलेलं तसेच satara जिल्ह्यातील असंख्य भक्तजनांचे श्रद्धास्थान म्हणजेच श्री jarandeshwar.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, हा आहे जरंडेश्वराचा डोंगर. या इथे गाडी पार्क करण्याची सुविधा आहे.
सकाळचे जवळपास पावणे नऊ वाजता मी ट्रेकिंगला सुरुवात केली.
तरी बघू शकता ही लाकडी अशी कमान आहे. डोंगरावरती जात असताना आपल्याला जवळपास एक हजार पायऱ्या लागतात असं म्हटलं जातं. तर बघूयात आपण. आणि हे असे काही काही आपल्याला बोर्ड लावलेले दिसतात.
वरती जात असताना ठिकठिकाणी विविध माहिती फलक पाहायला मिळतात. श्रीराम जय राम जय जय राम. श्री jarandeshwar प्रसन्न. श्री हनुमानाने संजीवनी औषधासाठी द्रोणागिरी पर्वत उचलून नेत असताना त्यातील काही पडलेला भाग म्हणजेच jarandeshwar अशी आख्यायिका सांगितली जाते.
वरती जात असताना मित्रांनो हे आपल्याला असे पक्ष्यांचे आपल्याला च बोर्ड लावलेले दिसतात. असं म्हटलं जातं की विविध प्रकारचे पक्षी वगैरे आढळतात ना, तर त्यांची इथे माहिती थोडक्यात लावलेली आहे. हे बघू शकता इकडे.
दर शनिवारी विविध भागातून बरेच लोक जरंडेश्वरच्या दर्शनासाठी आणि ट्रेकिंगचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात.
आणि jarandeshwar या डोंगरावरती जात असताना मित्रांनो हे अशी लोकांना बसण्यासाठीची अशी थोडीशी सोय केलेली आपल्याला पाहायला मिळते. हे अशा पायऱ्या वगैरे अलीकडच्याच काळात बनवलेल्या आपल्याला पाहायला मिळतात.
आता एक काका भेटलेत. दर रविवारी ते जरंडेश्वरला येत असतात.
तुमचं कुठलं गाव?
हे कोरेगावमध्ये कोरेगावपासून
तर हे दादा भेटलेत आपल्याला. आणि काकांचं असं म्हणणं आहे की हे जवळपास वीस वर्षापासून रोज जरंडेश्वराच्या वरती डोंगरावरती येत असतात.
नमस्कार. ज्यावेळेला धनंजय गिरी महाराज इथं अ, यायला लागले, म्हणजे इथं त्यांची महंत म्हणून हे झाले, त्यावेळेपासून मी रेग्युलर सुरू केलं.
हां,
आता त्यांना बऱ्यापैकी वीस वर्ष झाले की त्यांना इथं येऊन.
तर मग किती वेळ लागतो तुम्हाला वरती जायला वगैरे तरी?
मी रेग्युलर येत असल्यामुळं तीस मिनिटात वर जातो, तीस मिनिटात खाली उतरतो.
अर्धा तास.
हा, आपल्याला रोजच यायचे म्हटल्यावर.
बरोबर. हां,
तब्येतीत फरक आहे त्यांना एवढंच मेंटेन ठेवली आहे की दहा वर्षापूर्वी जसा होता तसाच आत्ता इथं आहे तो.
बघू शकता. वय किती तुमचं आता?
वय आता शेहेचाळीस आहे. आणि रेग्युलर येतो आणि रेग्युलर आल्यामुळे रोज दिवसभर फ्रेशनेसपणा राहतो.
फ्रेशनेस राहतो, बरोबर.
त्याच्यामुळे कसं होतंय की दुसऱ्या दिवशी कधी वर जातोय असं म्हणजे मानसिक तयारी राहते.
ते एकदम सवय लागलेली आहे ती. गाव कुठलं तुमचं?
कुमटे भेटून बरं वाटलं.
आनंद. हो चालेल, भेटू. चला
<laughs>
वीस वर्ष झाला अखंड प्रवास चालू आहे.
मग काय जोक नाही, वीस वर्ष कशाला म्हणतात. तर आता पायरी मार्ग संपलाय. आता हा असा दगडाचा मार्ग सुरू झालेला आहे मित्रांनो. इथून जवळपास असं म्हणतात की एक हजार बांधीव पायऱ्या आहेत तिथे. मित्रांनो, डोंगरावरती जाताना बरेच असे लोक आपल्याला भेटत आहेत जे की आपल्याला आपल्या कॅमेराबद्दल, आपल्याबद्दल माहिती विचारतात. खूप भारी वाटतं असं, काय करताय, कुठून आलाय, असं वेगवेगळे असे आपल्याला अनुभव भेटत जातात. शिरवळ तर हे काही मित्र भेटतात आपल्याला, तर त्यांना आपले त्यांनी आपल्याला आपल्या चॅनलबद्दल थोडी माहिती विचारली.
धन्यवाद मित्रांनो, असंच प्रेम असू द्यात.
पक्षीचा आवाज येतो का व्यवस्थित? इथे एक पक्षी बसलाय छोटासा. तर हे छोटंसं मंदिर पाहिल्यानंतर आता आपण थेट जरंडेश्वराच्या डोंगराच्या वरती एकदम प्रवेश करणार आहोत. काही क्षणातच आता आपण जरंडेश्वराचं दर्शन घेणार आहोत. तर एखादा किल्ला सर करत असताना जसं दृश्य असतं सेम तसंच दृश्य आपल्याला या डोंगरावरती पाहायला मिळतं. किल्ल्याचंच स्वरूप देण्यात आलेलं आहे या डोंगराला, कारण ह्या अशा पायऱ्या खाली आपण पाहिल्या त्या एक हजार बांधीव पायऱ्या होत्या. अशा पायऱ्या वेगवेगळ्या किल्ल्यांवरती आपण पाहत असतो. असं म्हटलं जातं की ऐंशी प्रकारच्या विविध वनस्पती येथे आढळतात, औषधी वनस्पती.
जरंडेश्वरच्या डोंगरावरती विविध वनस्पतींच्या तसेच पक्ष्यांच्या प्रजाती आढळून येतात. येथील शांत वातावरण व थंडगार वाऱ्यामुळे सर्व थकवा काही क्षणातच नाहीसा होऊन जातो. डोंगरावर पोहोचल्यानंतर माथ्यावर समोरच आपल्याला हनुमानाचे मोठे मंदिर पाहायला मिळते.
संत रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधलेल्या बारा hanuman मंदिरापैकी हे पहिलं मंदिर आहे. रामनवमी आणि hanuman जयंती या विशेष दिवशी येथे सण साजरे केले जातात. मंदिरासमोर सुमारे तीनशे वर्षापूर्वीची दीपमाळ आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताच उजव्या बाजूला एक गणपतीची मूर्ती पाहायला मिळते. तसेच समोरच शंकर महादेवाची पिंड पाहायला मिळते. मंदिरातील सभामंडपामध्ये विविध संतांच्या तसेच देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला मिळतात. या मंदिराच्या मागे प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे. या ठिकाणी अन्नपूर्णा देवीचं एक छोटंसं मंदिर पाहायला मिळतं.
समोरच प्रभू रामांचं मंदिर आहे. जय श्रीराम.
मंदिराच्या बाहेर मंडपामध्ये द्वारपालांच्या मूर्त्या पाहायला मिळतात.
मागे आल्यानंतर आपल्याला इथे एक चुन्याचा घाणा पाहायला मिळतो. हे बघू शकता, बोर्ड पण लावलाय छोटासा चुन्याचा घाणा. हे बघा. आणि हा चुना बारीक करण्याचं हे चाक, दगडी चाक हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे हे साईडने असे जे दिसते गोल पूर्णपणे आता सध्या बुजले ते. या याच्यामधून असा बैलाच्या साहाय्याने असा गोल दगड फिरतो आणि मग चुना बारीक केला जायचा त्यावेळेस पूर्वी. त्यापुढंच असे पडलेले हे दगड, हे बघू हलती. तर ही जी दगडी आपल्याला पाहायला मिळतात गोल, तर ते उचलण्याचे काही इन्स्ट्रक्शन इथं दिलेले आहेत, ते पाहूयात आपण. गोटी किंवा गुंड उचलताना एका वेळी एकानेच गोटी उचलावी. चार पाच जणांचा समूहाने गोटी उचलू नये. गोटी उचलताना काळजी घ्या, स्वतःला तसेच दुसऱ्याला इजा होणार नाही याची दक्षता घ्या. गोटीवर गोटी आपटू नका, अंतर ठेवा. आपली संस्कृती, पुरातन वस्तू व वास्तू जपण्याचा ध्यास ठेवा. स्वच्छता राखा, शांतता राखा. तर या डोंगराचा कदाचित शेवटचा भाग असावा. तर इकडे एक अजून एक कुठलं तरी देवस्थान असावं, पाहूयात. हे बघू शकता, खूपच सुंदर आहे हे पण ठिकाण.
या ठिकाणी चार पाच मोठे दगड नैसर्गिकरित्या एकमेकांवर अडकून तयार झालेली गुहा आहे. सध्या यामध्ये पादुका स्थापन केलेल्या पाहायला मिळतात. या ठिकाणी अनेक साधूंनी तपश्चर्या केलेली असल्याचे सांगितले जाते.
पक्ष्यांचा आवाज एकदम स्पष्ट ऐकू येत असेल कदाचित तुम्हाला. तर सध्या मी jarandeshwar या डोंगरावरती आहे आणि या डोंगरावरती आल्यानंतर मागच्या बाजूला आल्यानंतर आपल्याला हा खालचा परिसर पाहायला मिळतो. मोठ्या प्रमाणात आज धुके असल्यामुळे खालचा परिसर काही एकदम स्प अस्पष्ट आपल्याला दिसतोय. तर एक आता एक मी मित्र भेटला होता, त्याने जवळपास तो पंढरपूरवरून आला होता, त्याने आपल्याला एक प्रसाद दिलाय खाण्यासाठी खोबऱ्याचा. <laughs> चला,
या डोंगरावरती अनेक प्राचीन अवशेष पाहायला मिळतात.
हे काय जाते का?
या खोलीमध्ये पुरातन काळातील एक मोठे जातं आहे. येथून समोरच कल्याणगड दिसून येतो.
खूपच कडक ऊन वाढले आणि डोंगरावरून खाली उतरण्यासाठी सुरुवात केलेली आहे. सर्वांनी jarandeshwar या ठिकाणाला आवश्यक भेट दिली पाहिजे, कारण हे खूप खूपच नैस निसर्ग सौंदर्याने नटलेले हे ठिकाण आहे. चला तर हे मित्रांनो बघू शकता की पक्ष्यांना पाणी पिण्याची अशी सोय बऱ्याच लोकांनी इथं केलेली आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता यामध्ये पाणी आहे. तर खाली उतरताना जर आपल्या बॉटलमध्ये काही पाणी शिल्लक राहत असेल तर ज्या बॉटल बांधलेल्या आहेत तर त्या बॉटलमध्ये ओतलं तर चिमण्यांना पाणी थोड्या कडक उन्हामध्ये पाण्याची कमतरता भासणार नाही. आता इथे चिमणी दिसली, कदाचित पाण्याच्या शोधामध्येच असावी. आज सोलो ट्रेक झालेला आहे पूर्ण, कारण आज मी एकटा चालू होतो या ठिकाणी, पण खूप भारी वाटलं आज. तर अशा प्रकारे मित्रांनो आता आपण जरंडेश्वरावरून खाली आलेलो आहोत. तर हे बघू शकता आपली गाडी एकदम उन्हामध्ये तळत आहे. आणि ही आपली गाडी आणि हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव. खूपच जबरदस्त हा आजचा ट्रेक.
तर आजची ही व्हिडिओ सर्वांना कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा.